हाय फ्रेंड्स, फॉल पिको करत आहेत आपण. तर प्रत्येकाकडे दोन दाब असतात. हा आहे तो पिकोचा असतो आणि हा आहे तो फॉलचा असतो. बऱ्याच वेळा बऱ्याच लेडीज फक्त पिकोच्याच दाबाने फॉल आणि पिको दोन्हीही करतात, पण तसे न करता आपण जर पिकोचा दाब पिकोला वापरला आणि फॉलचा दाब फॉलला वापरला तर खाली केलेलं पिको टोचत नाही. हा पिकोचा दाब आहे. आपण आता पिकोचा दाब लावून पिको करूया. असा पूर्णपणे पिको पूर्ण दाबामध्ये असा ओढून घ्यायचा आणि पिको मारून घ्यायचा. हा पिको करत असताना बऱ्यापैकी प्रॉब्लेम्स असे येतात की साडी सिल्क असेल तर सुटला जातो. मग तो आधी पूर्ण अर्ध थोडासा कापड पकडून मारून घ्यायचा. तो घेतल्यानंतर असा पूर्ण कव्हर करायचा. तर हा कव्हर झाल्यानंतर तो खूप सुंदर येतो. पण असे न करता तुम्ही जर पिको ओबडधोबड केला तर तो लगेच खराब होतो आणि पूर्ण धागे धागे सुटतात. धागे धागे सुटले तर साडी खराब होते लवकर. त्याच्यामुळे पूर्णपणे साडी उचलून धरायची आणि बॅक साईडने थोडं तांदूळ ओढून पिको मारायचा. हे बघा, पिको किती सुंदर झालेला आहे आणि पूर्णपणे त्याला गोलाकार आकार आलेला आहे. असा गोलाकार आकार आला तरच पिको परफेक्ट होतो आणि याच्यामध्ये कुठलाही धागा राहत नाही. तसेच तुम्ही पूर्ण एंडला आलात तर काय करता, असा पिको मारून सोडून जाता. तर ह्या वेळेस काय होतं, आपण इथं लॉक करत नाही. लॉक न केल्यामुळं पूर्ण ती जेव्हा दोरे निघतात ते थोडं थोडं करून पिको पूर्ण सुटत जातो आणि ती साडी खराब होते. त्याच्यामुळं पूर्ण डबल लॉक करायचं, याला मागे घेऊन परत पुढे घेऊन परत लॉक करायचं. तर आता हा आपण केलेला पिको आहे. हा पिकोच्या सुरुवातीला पण थोडं कापड पकडायला यावं म्हणून राहिलेलं होतं. हे कापड काय करायचं, हे असंच नाही सोडायचं, हे उलट पकडायचं आणि परत त्या कपड्याला त्या बाजूने थोडासा राहिलेला पिको मारून घ्यायचा, जेणेकरून ते निसटणार नाही. त्या अशा प्रकारे आपण केलेला पूर्ण लॉक व्यवस्थित होतं कडेला. हे बघा, तुम्ही बघू शकता, आणि पूर्णपणे पिको गोलाकार आकारामध्ये होतो. तसेच आपण फॉल कसा लावायचा तेही बघूया.
हा फॉलचा दाब आहे. बऱ्याच जणांकडे इथे असा असतो, बऱ्याच जणांकडे हा दाब मशीन सोबतच येतो. हा मशीनच्या नंतर दुकानात अवेलेबल शक्यतो मिळत नाही. जिथे आपण मशीन घेतलेले असेल तिथेच जाऊन घ्यावं. केलेला आहे. हा पिकोचा दाब काढून फॉलचा दाब लावलेला आहे. आपण आता फॉल लावायचा, पण फॉल लावायला काय होतं माहिती का, आता बऱ्यापैकी साड्या म्हणजे खालीच्या साईडला पूर्ण आकसलेला असतात आणि कधी कधी लेसमुळं पूर्ण प्लेट्स पडलेल्या असतात. अशा वेळेस काय होतं, वरच्या बाजूने आपण फॉल लावायला गेलो तर साडी प्लेट्स पडल्यामुळं पूर्ण जुळली जाते आणि साडीला फॉल व्यवस्थित बसत नाही. त्यामुळे काय करायचं, ज्यावेळेस आपण फॉल लावतो त्यावेळेस इथे पूर्णपणे लॉक करून पुढे घ्यायचं. हे पुढे घेतलं तर जिथे आपल्याला असं वाटेल की बाबा इथे, हे बघा मी लावतीये, तुम्हाला दाखवते. आता हे मी फॉल लावते पण इथपर्यंत फॉल सरळ येतोय माझा, आणि इथे येतोय का इथे क्रॉस जातोय, मग यावेळेस एवढाच फॉलला पिको मारून घ्यायचा. इथपर्यंत आला तर इथे परत सरळ करायची साडी, नंतर चेक करायचं आपला पिको व्यवस्थित येईल का. जिथपर्यंत साडी सरळ आहे तिथपर्यंत पिको मारायचा. जर साडी क्रॉस जात असेल तर काय करायचं, आता हे बघा, हे आता इथे आलं तर आपल्याला साडी क्रॉस जाते. मग अशा वेळेस काय करायचं, एक छोटीशी प्लेट्स मारायची खालच्या साईडला. हे बघा, ही दाखवली मी आहे अशी एक छोटीशी इथे उचलायची, एक अर्धा सेंटीमीटरची प्लेट्स मारायची. हे का, जेणेकरून खालच्या बाजूला साडी आकसलेली असते किंवा लेस असते तिला ते कव्हर अप करण्यासाठी. आता इथे मी प्लेट्स मारली पण इथे पूर्णपणे कव्हर होते. ओके, तर मग हे बऱ्याच जणांना माहित नाहीये तसे, आणि बऱ्याच वेळा असं होतं की तुम्ही फॉल लावत लावत गेल्यानंतर पूर्ण साडी गोळा झालेली असते. तर मग ह्या अशा वेळेस साडी जर गोळा होत असेल तर मग ते फॉल कस्टमर आपल्यावर चिडतं आणि आपलाही पूर्णपणे मूड ऑफ होतो की आता हे करायचं काय. मग अशा वेळेस काय करायचं, जर शक्यतो होता होईल तेवढं चेक करत करतच करायचं. आता इथे मी इथपर्यंत मारतीये, मला जेवढं येत आहे व्यवस्थित तेवढं मी टिप मारून घेते. पण आता इथे बघा, इथे कडक कापड आहे आणि इथे सॉफ्ट कापड आहे. अशा वेळेस काय होतं, हे बघा, हे पूर्ण क्रॉस जाते. मग अशा वेळेस इथे एक एक एकदम अर्धा सेंटीमीटरची प्लेट्स मारायची.
प्रत्येक जागेवर प्लेट्स मारायची नाही. जिथे असं आपल्याला वाटेल की बाबा इथे ही साडी आकसली जाईल किंवा इथे लेसमध्ये पूर्ण गोळा झालेली साडी, मग त्यावेळेस आपल्याला वरचा जो डिस्टन्स आहे, इथं खालच्या साईडला आकसल्यामुळे वरचा डिस्टन्स कव्हर होत नाही, त्यामुळे ही प्लेट्स मारावी लागते. पण ही प्लेट्स मारली तर काय होतं, बऱ्याच जण कस्टमरची ओरड असते की बाबा असं कसं केलंय तुम्ही, ही प्लेट्स मारल्यामुळे आमचे खराब होते. पण ज्या वेळेस साडी क्रॉस खराब असेल खालच्या साईडने किंवा आखडलेली असेल तर वरचं कव्हरअप होत नाही आणि त्याला फॉल लावता येत नाही. तर बऱ्याच जणांच्या अनुभवानुसार मला सांगू शकता की बऱ्याच जणांचं असं होतं का? तर होत असेल तर आवर्जून तुम्ही ही स्ट्रिप्स वापरा, तुमचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. ओके, हे मी दाखवल्याप्रमाणे तुम्ही जिथे तुम्हाला प्रॉब्लेम्स वाटतो, जिथे आखडल्यासारखं वाटते, जेणेकरून पूर्ण साडीला तीन ते चार प्लेट्स बसल्या पाहिजेत. हे बघा, मी पूर्णपणे साडीला फॉल खालच्या साईडनं पूर्ण मशीनवर लावून घेतलेला आहे. आता ज्या वेळेस आपण फॉल लावून घेतो त्यावेळेस पूर्णपणे फॉल लावून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला दाब दाखवते. हा मशीनचा हा शक्यतो दाब वापरा तुम्ही, पिकोच्या दाबाने फॉल लावू नका, कारण पिकोच्या दाबाने जर तुम्ही फॉल लावला तर तो फॉल आपल्याला चालताना पायाला टोचतो आणि पूर्णपणे त्या पूर्ण खालच्या बाजूला कडकपणा आलेला असतो त्याला. तर हे बघा, हे पूर्ण सॉफ्ट आहे, एकदम सरळ टीप मारल्यासारखं, फक्त झिगझॅग दिसतंय. तर असं होणार नाही तुमचं आणि शक्यतो पायाला टोचणार नाही साडी. तर तुम्ही ही स्ट्रिक्ट वापरून बघा आणि तुम्हाला आवडल्यास कमेंट करायला विसरू नका.